सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस अजूनही आग्रही आहे आणि काँग्रेस नेत्यांची एक बैठक सुरू झाली आहे. Vishwajeet Kadam बाळासाहेब थोरात यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि सांगलीच्या जागेसाठी खास करून आग्रह दिसतोय तो Vishwajeet Kadam यांचा. त्यांनी दिल्ली वाऱ्या सुद्धा केलेल्या आहेत. सांगलीची जागा मूळची काँग्रेसची, परंतु महाविकास आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटली, ठाकरे गटाला दिली गेली आणि ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. परंतु सांगलीतनं काँग्रेसचाच उमेदवार हवा या मुद्द्यावरती सांगली काँग्रेसचे नेते ठाम पाहायला मिळतात आणि Vishwajeet Kadam बाळासाहेब थोरातांची भेट घेण्यासाठी पोहोचलेत. राजू सोनावणे आपल्या सोबत आहेत. राजू, या भेटीबद्दल काय अधिक माहिती कळतेय?
आता पाहतो आपण महाविकास आघाडीतील जागा वाटपांचा तिढा अजून सुटलेला नाही. त्यामध्ये सांगली, भिवंडी आणि मुंबईतल्या जागांचा तिढा आहे. त्यातली सांगलीची जागा जी आहे ती काँग्रेसनी कोणालाही सोडू नये या भूमिकेवरती सांगलीतील नेते जे आहे ते अजूनही ठाम आहेत आणि त्याच कारणासाठी जे आहे Vishwajeet Kadam जे आहे बाळासाहेब थोरातांना भेटण्यासाठी मुंबईत दाखल झालेले आहेत. जे काही दिल्लीत गेलेले होते त्यानंतर विश्वजित कदमांनी नागपूरला जाऊन भेट घेतलेली होती. संजय राऊतांनी सुद्धा काही आरोप जे आहे ते केलेले होते. या संदर्भातील सगळी ही भेट आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये सांगलीची जागा जी आहे ती ठाकरे गटाला सोडू नये, त्या ठिकाणी विशाल पाटील हेच उमेदवार असावा अशी भूमिका जी आहे ती पहिल्यापासून आपला विश्वजित कदम यांची पाहायला मिळते आणि त्यामुळेच ही भेट जी आहे ती महत्वाची आहे. कारण कदाचित उद्या महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे आणि त्या अगोदर संपूर्णपणे या जागा वाटपाचा तिढा जो आहे तो सोडवला गेला पाहिजे आणि म्हणून पुन्हा एकदा काँग्रेस नेत्यांची ही बैठक सुरू झालेली आहे. त्यामुळे आता Vishwajeet Kadam आणि बाळासाहेब थोरात यांची बैठक झाल्यानंतर जे आहे ते पुन्हा एकदा हायकमांड दिल्लीशी बोलण्याची शक्यता आहे.
हम्म. हो हो
दिल्लीची नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की सांगलीची जागा ही आपल्याकडेच राहावा. जर सांगलीची जागा जर स्वतःकडे ठेवायची असेल तर ठाकरे गटाला नेमकं काय देण्यात यावं किंवा काय फॉर्म्युला ठरावा यावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे येत्या दोन दिवसांमध्ये यावरती तोडगा निघेल आणि त्याच अनुषंगाने ही बैठक सुरू आहे.
धन्यवाद राजू या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.